श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. ही योजना लाखो महिलांसाठी आर्थिक आधार ठरली आहे. डिसेंबर 2024 पर्यंत तब्बल 2 कोटी 47 लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आता जानेवारी 2025चा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दल आणि नवीन नियम काय आहेत याबद्दल सविस्तर पाहूया. लाडकी बहीण योजनेची ओळख. लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. डिसेंबर 2024 पर्यंतचे सर्व हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता 2025चा हप्ता 26 जानेवारीच्या आधी जमा करण्याची शक्यता आहे. आता आपण बघूया पात्रता आणि नियमावली. ही योजना फक्त महिलांसाठी आहे, ज्या खालील पात्रता पूर्ण करतात. कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे. प्रत्येक लाभार्थी महिला एकाच खात्यावर अर्ज करू शकते. ज्या महिलांनी एकापेक्षा जास्त सरकारी योजनांचा लाभ घेतला आहे, त्यांना या योजनेतून वगळले जाईल. सरकारने नवीन नियम लागू केले आहे, ज्यात असे सांगितले आहे की ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावे, अन्यथा दंडासह वसुली होऊ शकते. भविष्याचा विचार, 2100 रुपये हप्ता. सध्या या योजनेत महिलांना 1500 रुपये मिळत आहे. 2100 रुपयाच्या प्रस्तावाबद्दल देखील चर्चा सुरू आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की हा प्रस्ताव अर्थसंकल्पीय अधिवेशनात विचारात घेतला जाईल. सध्याच्या योजनेसाठी 3600 कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणून 2100 रुपयाचा निर्णय झाला तरी त्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. प्रेक्षकांसाठी महत्त्वाची माहिती. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर महत्त्वाच्या गोष्टी खात्री करा. तुमच्या बँक खात्यातील तपशील अचूक आहे का हे तपासा. जर तुम्ही अपात्र असाल तर स्वतःहून नाव मागे घ्यायचे आवाहन सरकारकडून करण्यात आलेले आहे. तुम्हाला जर काही समस्या आढळल्यास जवळ सरकारी कार्यालयाशी संपर्क साधा. निष्कर्ष, लाडकी बहीण योजना ही गरजू महिलांसाठी मोठा आधार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर या योजनेचा योग्य प्रकारे लाभ घ्या. समाजातील इतर गरजू महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पुढील महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्याशी जुळलेले राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.